नमस्कार मित्रांनो, तर आजचा दिवस आपल्यासाठी खूप अंगाळ आणि वगाळ असणार आहे. आता तुम्हाला वाटलंच की मी वेगळं बेरिंग का धरलंय बरं. आता कसं आहे, वेगळं बेरिंग धरल्याशिवाय माणसं बघतच नाही, त्यांना काहीतरी वेगळा कंटेंट लागतो. <laughs> तर मित्रांनो, हा झाला कॉमेडीचा विषय. आता सिरियस विषय घेऊया. तर आजचा दिवस आमच्यासाठी खूप खतरनाक जाणार आहे, कारण की आपण प्रत्येक वेळेस ठरवतो की हे काम आपण उद्या करूया, परवा करूया, तेरवा करूया आणि पुढच्या वर्षी करूया. असं दिवस जाता जातात दिवस जातात आणि आपण एक अखेर तो दिवस येतो आणि तो दिवस आलेला आहे. तो दिवस म्हणजे आम्ही जाणार आहे लायसन काढायला.
मित्रांनो, आम्ही तिघं चाललो लर्निंग लायसन काढायला एका गाडीवर.
तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं आणि तिला एकच मागणं मागितलं, दिव्या मला चांगल्या मार्काने पास कर.
या प्रकारे आम्ही RTO ऑफिसच्या बाहेर पोचलो आणि म्हणलं कसं आहे, आपण जेव्हा टेस्ट सुरू होईल तेव्हा आपण नापास व्हायला नको म्हणून मी आणि माझे मित्र नाही का नाही गाडी चालवायला सुरू केली आहे का. मित्रांनी गाडी बांध पाडलीस पण असू द्या, तरी पण त्यानं भुंगा गाडी चालवली, एक नंबर गाडी चालवली. आणि तिकडून दुसरा मित्र थांबलेला आमची वाट बघत. मस्तपैकी गार लागत होता, चहा बी प्यायला आणि मग आलो इथं ऑफिसमध्ये. वा वा, काय गर्दी लोका, भयान गर्दी.
धीरज, पेपर कसा गेला, तुला काय वाटतं? चांगला गेला, पण काय मोबाईलवर क्लिक झालं नाही, पीसीवर क्लिक झालं नाही. आणि आम्ही अशा तऱ्हेने दोघं पण नापास झालेले आणि एकटाच पास झालेला आहे. तर मित्रांनो, आता पिक्चर आला होता 12th Fail. तसंच सेम आमच्या सोबत झाले आहे की आम्ही पिक्चर एक नवीन काढणार आहे, तो म्हणजे RTO fail, कच्च्या लायसन मध्ये fail.
Learning licence fail.
Learning licence fail. म्हणजे विषय कसा मित्रांनो, आता 12 फेल म्हणजे पिक्चर मध्ये कसं श्रद्धासारखी सपोर्ट करणारी व्यक्ती होती, आम्हाला सपोर्ट करणारं कोण नव्हतंच. आमचं ते कॅम्प्युटर हँग झाला, आम्ही झालो मग ना. मित्रांनो, आता काही विषय नाही, आम्ही काय चालवता नाही, पास होणार, सुट्टी नाही. अशी गाडी भूम चालवणार नाही, ज्या आयला पास झालं पाहिजे.
ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला नक्की लाईक करा, भरपूर लोकांपर्यंत शेअर करा. तर चला, तर लवकरच भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. चला.